वैष्णवी हगवणे प्रकरण सध्या मोठ्या चर्चेत आहे आणि या प्रकरणामुळे राजकीय वातावरण देखील तापलेलं दिसतंय. या प्रकरणामध्ये अतिशय संवेदनशील आणि अतिशय भावूक असा एक क्षण आपल्या सगळ्यांनी पाहिला होता. तो क्षण होता वैष्णवीचा जो मुलगा आहे त्या मुलाला आजोबांकडे, त्याच्या आजी आजोबांकडे सोपवण्याचा जो मुद्दा होता किंवा जे ते विषय होता, तर तो खूप अतिशय महाराष्ट्राने संवेदनशीलपणे पाहिला. तो ते जे बाळ आजी आजोबांकडे सोपवलं गेलं त्याच्यामध्ये राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली पाटील ठोंबरे यांनी अतिशय महत्त्वाची भूमिका बजावली. मात्र ती भूमिका बजावल्यानंतर कुठेतरी दोन रुपाली ज्या राष्ट्रवादीमध्ये आहेत, ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत राज्य महिला आयोगाच्या रुपाली चाकणकर आणि रुपाली पाटील ठोंबरे यांच्यामध्ये काहीसं शीतयुद्ध सुरू झाल्याचं चित्र आहे. सोशल मीडियावर त्याचे पडसाद उमटत आहेत. रुपाली पाटील ठोंबरे यांना ट्रोल केलं जातं आहे. या सगळ्या संदर्भात त्यांची काय भूमिका आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. ताई, काय तुमची प्रतिक्रिया आहे पहिली?
मुळामध्ये लक्षात घ्या, जो वैष्णवी हगवणे संवेदनशील आणि गंभीर गुन्हा झालेला आहे त्याच्यामध्ये त्या जो छोटंसं लेकरू आहे ना, त्या ते मी वाहवा करण्यासाठी नाही, मला त्या कसपट्यांचं जेव्हा दुःख मी बघितलं, ते रडत होते, तर आपण त्या कसपट्यांची लेक नाही वाचू शकलो पण नातू तर आणून देऊ शकतो, ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनात भावना आली. आणि मी फक्त ते बिचारं बाळ ते आजी आजोबांच्या कुशीत कसं सुरक्षितपणे जाईल ते बघितलं. आता त्याच्या ह्याच्यातनं सोशल मीडियावर सगळ्यांचं सगळेजण कौतुक करायला लागले, वाहवा म्हणायला लागले. तर ह्या गोष्टीमध्ये या तुम्ही जे आत्ता चाकणकर आणि हा विषय राज्य महिला आयोग सांगतात, राज्य आयोगाबद्दल मी नाही आरोप केले. मयुरी हगवणे जी पीडिता आहे, वैष्णवी हगवणेची जाव, तिने आरोप केले. तिने आरोप केल्यानंतर विरोधक जाब विचारायला लागले. साहजिकच आहे, राज्य महिला आयोग हे संविधानिक असल्यामुळे आणि त्याला ते जाब विचारणार, लोकांचा तो अधिकार आहे. त्या लोकांना उत्तर देताना आयोगाच्या अध्यक्षांची जीभ घसरली. विरोधकांना चिल्लर काय किंवा बाकीच्या कुठल्या गोष्टीत नाही, त्यांनी जर वेगळी प्रेस घेऊन त्यांनी केलेलं काम हे त्या लोकांना सांगितलं असतं तरीही ते लोकांना जर समजल्यानंतर लोक शांत झाली असती. आता एक मुलगी त्याच्यामध्ये जाते, एवढा मोठा हुंडा घेतला जातोय आणि या तक्रार या गोष्टीची दखल घेतली जात नाही. वैष्णवीची नाही, वैष्णवीच्या जावेची जर ती घेतली असती तर वैष्णवी आज राहिली असती, हे सगळ्यांचं म म्हणणं आलं. परंतु हे होत असताना मी कुठेही राज्य महिला आयोग किंवा रुपाली चाकणकरचं नाव कुठेही घेतलं नाही. विरोधक त्यांना जाब विचारत होते, कारण का त्या आयोगाचे अध्यक्ष आहेत आणि त्या यांनी यांच्या विरो जे काही कार्यकर्ते आहेत यांच्या पोस्ट रुपाली चाकणकर फॅन आणि काय एफ सी अकाउंटवरनं माझे व्हिडिओ तुम्ही पोस्ट करताय, बरं ते व्हिडिओ माझेच आहेत. हो, मी सांगितलं मी ती आहे, तिथे मी एका पुरुषाला शिवीगाळ करते पोलीस स्टेशनमध्ये. तो आहे कुडतडकर नावाचा विकृत माणूस, ज्यांनी एका महिलेची अश्लीलातली अश्लील घाण बोलून त्या पोलीस चौकीमध्ये मला म्हणला होता, मी त्यांची केली तुमची नाही केली ना. माझ्यासारखी बाई कशी ऐकून घेईल? मी तर त्याला त्याच्यात जशास तसं विकृतीला उत्तर दिलं, परंतु त्याच्यावर गुन्हाही दाखल केला. जे काम रुपाली चाकणकरांनी प्रदेश अध्यक्ष असताना करणं गरजेचं होतं. आपण राजकारणात आलोच कशाला आहे, परंतु कुठेतरी यांची क यांचं कौतुक होतंय आणि आपल्याला ट्रोल केलं जातंय, त्या भावनेतनं कुणाची तरी प्रतिमा मलन कराय करायची सोशल मीडिया. उलट राज्य महिला आयोगाने सोशलवरची विकृती थांबवण्याच्या उपाययोजना केल्या पाहिजेत, तर ह्याच स्वतः कार्यकर्त्यांच्या माध्यमातून विकृती वाढवतायत, हे फार गंभीर आहे. आणि हे आज नाही, याच्या आधीही मी तीन चार वेळेला त्यांच्या कार्यकर्त्यांचे स्क्रीनशॉट आल्यानंतर त्यांना पाठवलेले आहेत की ह्या चुकीच्या पद्धतीने करतात. आज आज नाही म्हणलं तरी संगीता गायकवाड यांनी गुन्हा दाखल केला, मीही त्यावेळी करू शकत होते.
संगीता भालेराव.
नाही, भालेराव आहेत का? हा सॉरी, संगीताताई भालेराव यांनी केलाच.
संगीता भालेराव. हम्म.
का तुम्ही त्यांना धमकी द्यायची? त्या वेगळ्या गटा पक्षाच्या गटाच्या असल्या म्हणून काय झालं? त्यांना संविधानाने स्वातंत्र्य दिलेलं आहे, धमकी का द्यायची आणि कशासाठी द्यायची?
हम्म.
म्हणजे जे महिला आयोग महिला आयोगाकडं सक्षमतेसाठी, सुरक्षतेसाठी, विश्वासासाठी, मानसिक खच्चीकरण होऊ नये याच्यासाठी बघितलं जातं, तिथं बसून या जर गोष्टी घडणार असेल तर लोक तुम्हाला ट्रोल नाही करणार किंवा बोलणार नाहीत असं होणारच नाहीये.
पण या प्रकरणामध्ये अनेकांनी तुमची स्तुती केली, अगदी पक्षाची जी सीमारेषा ओलांडून त्यांनी तुमची स्तुती केली, तारीफ केली. सुषमा अंधारेंचं नाव घेता येईल, सामाजिक कार्यकर्ते आहेत अंजली दमानिया त्यांचं नाव घेता येईल, अनेकांनी म्हणजे सामाजिक कार्यकर्तेच नाही पण जे सर्वसामान्य महिलांचं अनेकांनी तुमची तारीफ केली.
सगळ्यांनी
कुठेतरी ही तारीफ रुपाली पाटील रुपाली चाकणकर समर्थक आहेत त्यांना ही खुपते किंवा ते त्यामुळे अस्वस्थ झालेत का की त्यांची खुर्ची जाण्याची त्यांना भीती वाटते?
शंभर टक्के शंभर टक्के लक्षात घ्या.
काय नेमकं?
मी आज लोणावळ्याला येत असताना जोशी फो होमली फूड आहेत, त्या ताई जेवण करणाऱ्या, मी जेवायला जेवण झाल्यावर बाहेर आल्या, मला म्हणे बाळ ताई तुम्हाला मी रोज बघते पण तुम्ही ते बाळ नेऊन दिलं ना, खूप पुण्याचं काम केलं. या भावना आहेत प्रत्येक महिलाच्या. मग रुपाली चाकणकरांच्या समर्थकांना त्रास होण्याचं कारण काय आहे? मी नाही ना आरोप केले तुमच्यावर. तुम्ही ज्या पदावर आहेत त्या पदावर तुम्ही काम करणार नाही, तुम्हाला विरोधक जाब विचारणार किंवा जी पीडित आहे ती तुम्हाला जाब विचारणार, त्याचा फलित म्हणून तुम्ही आम्हाला टार्गेट करणार. नाही चालणार रुपाली पाटील ठोंबरेला, नाही चालणार मला. मी काय अन्याय सहन कराल करणाऱ्यातली नाहीये. आज बिचारा संगीता भालेरावांनी गुन्हा दाखल केला, मी खरं आधी करायला पाहिजे होता, पण आहेत एका पक्षातले, आज उद्या सुधारतील, वरिष्ठांना तक्रारी केल्या होत्या, याच्याही पुढे एक दोनदा मी तक्रारी केलेली, पण जर हे थांबलंच नाही तर मी माझ्या पद्धतीने उत्तर द्यायला मोकळी आहे. कारण का आम्ही कुणाचीही बदनामी ऐकून गेला, विनाकारणचं त्यांची विकृती ऐकायला पक्षामध्ये नाही होत. आमचं एक वेगळं अस्तित्व आहे, आम्हाला कामाने मोठं व्हायचं आहे, आम्हाला संघटना मोठी करायची, एकत्रितपणे आमच्या पक्षाचं नाव घराघरात हे करायचं आहे. चाकणकरांना काय त्रास आहे हे खरं तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे.
मी याआधी म्हणलो की प्रदेशाध्यक्ष आणि आयोग दोन्ही असल्यामुळे एकच महिला आहे का, आपल्याकडे इतरही महिला आहेत. आज आयोगाचा सगळा भोंगळ कारभार समोर आला.
हम्म.
हेच जर चाकणकरांकडे फक्त आयोग असतं तर ते कदाचित चांगल्या पद्धतीने त्यांनी ती कार्यशाली पद्धत दाखवू शकल्या असत्या. कारण का व्हास्ट काम आहे खूप, हे खूप संवेदनशील काम आहे, जबाबदारीचं काम आहे.
हम्म.
तुमचं फेल्युअर तुम्ही आमच्यावर कशाला दाखवताय? सगळंच तुम्हाला पाहिजे तर आजही मी त्या मतावर एक व्यक्ती एक पद द्या म्हणून.
ताई?
पण आत्ताच्या प्रकरणात काहीही आम आम्ही आरोपचा काय काही संबंध नसताना, तुमची आमची कोणती दुश्मनी नसताना तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांकडनं जर आमच्यावर ॲलिगेशन्स करत असाल तर ती लोक समोर आता जगाच्या आलीच की.
हम्म.
आम्ही त्या मी त्यांना सोडेल का? गुन्हे तर दाखल करेलच करेल. आणि जे आता जी सगळीच नावं क्लिअर झालेली आहेत आणि हे मी पाठवलेत, प्रांत अध्यक्षांकडे पाठवलेले आहेत, दादांना दिलेत याच्या आधी.
हम्म.
म्हणजे मी माझी नगरसेविका जरी असले तरी सगळ्या पक्षातल्या महिलांशी संबंध असतात. त्यांचे आमचे फोटो असले की फोटो घेणार, बघा राज्याच्या प्रवक्त्या हे करतात ते करतात. तुम्ही कोण सांगणार आहे?
हम्म. ताई
तुम्ही कामाच्या बाबतीत बोलायचं. आमच्या आयु पर्सनल आयुष्यामध्ये किंवा आम्ही कुणाशी बोलतो कुणाशी नाही, आम्ही तुमच्या घरचे नोकर नाही आहोत तुमची बाजू घ्यायला आणि तुमचं हे करायला, चुकीच्या गोष्टीचं समर्थन करायला.
हम्म.
आम्ही पक्षाच्या तुमच्या सहकार्य, जसे तुम्ही आमच्या सहकार्य तसे आम्ही सहकारी आहोत. आणि आपल्याला कामाने मोठं होणं गरजेचं आहे. का इतर पक्षातल्या महिलांना काय आम्ही सांगितलंय तुमच्यावर जाऊन ताशेरे ओढा? तुमच्यावर का ताशेरे ओढ ओढतायत? तर तुमच्याकडं राज्य महिला आयोग पद आहे म्हणून तुम्ही त्या पदाला न्याय द्या, तुमची कार्यशैली चांगली ठेवा.
हम्म. ताई, पण आता मला अजून एक विचारायचं आहे की तुम्ही आता सांगितलं की त्यांच्या निकटवर्ती असणाऱ्या कार्यकर्त्यांकडनं त्या भालेराव ताईंना धमक्या दिल्या गेल्या. तुम्हाला जे ट्रोलिंग होतं ते त्यांच्या समर्थकांकडनंच होतं आहे असं तुमचं म्हणणं आहे. मला सांगा, रुपाली चाकणकरांकडून यांना इन्स्ट्रक्शन दिल्या गेलेलं आहे, त्यांच्या थ्रूच हे घडतंय असं तुम्हाला वाटतंय?
शंभर टक्के.
काय वाटतं तुम्हाला?
स्नेहल चव्हाण का काहीतरी नाव आहे, फोटो आहे माझा त्यांचं त्याच्यात त्याच्यात सोनाली गाडे आहे, अजे अजून दोन तीन पोरं आहेत.
हम्म, हम्म,
मला काय म्हणायचं आहे, रुपाली चाकणकरनी चांगलं काम करा, करू दे ना त्यांच्या लोकांनी कौतुक, आम्ही कुठं नाही म्हणतोय.
हम्म,
पण आमचं कौतुक केल्यानंतर मी मनसेमध्ये, तुम्ही महाविकास आघाडीमध्ये, आणि तुम्ही माझे त्यावेळीचे पोस्ट करायची, खरं तर ती तुमच्या महाविकास आघाडीतली उर्मिला मातोंडकर किंवा जी महिला होती ते तुमच्यातले होते, तिथं तुम्ही तिला न्याय दिला नाहीत.
हम्म,
मी तिथं एक महिला म्हणून की बाबा नाही झालं पाहिजे हे, आणि तुम्ही माझे पोस्ट करून मा चुकीची सांगतायत. सांगा ना कशासाठी मी तिथं त्या माणसाला शिव्या दिलेल्या आहेत. त्यांनी ज्या आवाजच्या घाण भाषेत शिव्या दिल्यात त्या विकृताला कळायला नको की त्या शिव्या त्याला दिल्यानंतर काय होतात. मी बाई माणूस आहे म्हणून त्याला म्हणते अशा शिव्या देऊ नको रे बाळा, असं म्हणू का त्याला? गुन्हा तर मी त्याच्यावर दाखल केलेलाच आहे. ती तुमची कार्यशाली पद्धत असेल.
हम्म,
तुमच्याकडं वायनरी पॉ एवढे पॉवर्स असताना तुम्ही काय महिलांसाठी काय केलं नाही आणि तुम्ही दुसऱ्याला का म्हणजे का त्या पदाची गरिमा घालवताय की इतर महिलावर जेलसून तिची ट्रोलिंग करायचं नाही. हे सोशल मीडियामधलं महिलांचं ट्रोलिंग थांबवण्याचं राज्य महिला आयोगाचं कर्तव्य नाही आहे.
ते कर्तव्य आहे का आपल्या महिलांचीच बदनामी करायची म्हणून युनिट उभारायचं ते कर्तव्य आहे?
ताई, तुमच्या बोलण्यामध्ये मगाशी एक मुद्दा आला, एका व्यक्तीकडे दोन पदं आहेत म्हणून हे दोन्ही बॅलन्स होत नाही असं कुठेतरी तुमचा मुद्दा आहे. तुम्ही यासाठी इच्छुक आहेत का?
आयोगावर आयोगावर मी इच्छुक नाहीये, मी प्रदेशाध्यक्षावर इच्छुक राहणारच.
आयोग असू द्यात किंवा प्रदेशाध्यक्ष पद असू द्या, प्रदेशाध्यक्ष पदासाठी.
आम्ही राजकारणात आलोच कशाला?
हम्म.
आयोगावर, आयोगाच्या एक लक्षात घ्या, संवैधानिक पदावर आल्यानंतर मी विचार केला की मी तसं मूल येऊन म्हणजे मला जे काही थोडंसं सामदाम दंड पद्धतीने काम करायचं होतं, आयोग अहवाल मागू शकतं.
हम्म.
आयोगाने आत्ता कुणाला न्याय दिला आहे का? तर नाही दिला. देऊ शकतं आयोग, पण त्यांनी दिलेला नाही आहे.
हम्म.
त्यामुळं मी आयोगावर इच्छुक नाही. इतर महिला आहेत ना, सक्षम महिला द्या. तुम्हाला नसेल तुम्हाला पाय उतार व्हायचं तर तुम्ही सक्षमतेने काम करा, नाहीतर रिटायर जज द्या, I P S द्या, द्या ना, जेणेकरून समाजातील माता भगिनी सुरक्षित आणि स सन्मानित आणि सिक्युअर झाल्या पाहिजे.
हम्म. बर, तुम्ही प्रदेशाध्यक्ष पदासाठी इच्छुक आहात?
हा, मी पक्षामध्ये मी लोकप्रतिनिधी म्हणून निवडून येणारी सभागृहात, म्हणजे मग पालिकेचं असू द्या, विधान भवनाचं असू, तिथे काम करणारी मी महिला आहे.
हम्म.
मग प्रदेशाध्यक्ष म्हणून इतरही महिला आहेत पक्षामध्ये, कोणालाही द्या, मलाच द्या असं नाही आहे.
हम्म.
आपण राजकारणात काम करत असताना स्पर्धा ठीक आहेत, परंतु त्या स्पर्धेसाठी मीच प्रदेशाध्यक्ष, मीच आयोग, मीच काय ते स्टार प्रचारक, मीच निरीक्षक, मीच हे, मग आज जे व्हायचं ते झालं.
हम्म.
द्या उत्तर तुम्हीच, तुम्हीच उत्तरं द्या. तुमचाच का तुमचंच युनिट, तुम्हीच अध्यक्ष, तुम्ही द्या. आयोगावर सुद्धा आठ मला वाटतं सदस्य असतात, का आठ सदस्य यांच्या कोणी मदतीला आलेलं नाहीये?
हम्म.
आमचं सोडून द्या, आम्ही पक् आमच्या पक्षाच्या तिथपर्यंत ठीक आहे आणि आम्हाला लोकांमध्ये काम करायचं, त्यामुळे चुकीच्या गोष्टीचं हे करू समर्थन करून आम्ही आम्हाला का त्रास करून घेऊ?
ताई, आता तुम्ही महिलांच्या सन्मानाबद्दल बोललात, ट्रोलिंगबद्दलही बोललात. अशाच पद्धतीचं ट्रोलिंग रुपाली चाकणकरांचं पण होतं आहे. त्यांच्या दिसण्याबद्दल कमेंट्स केल्या जात आहेत, लाले लिपस्टिकबद्दल पुण्यातल्या नेत्यांनी त्यांच्यावर टीका केली, मग याबद्दल तुमची काय भूमिका आहे?
मुळामध्ये त्या ज्या म्हणतायत की माझ्या दिसण्यावरनं, कुठलं सौंदर्य राजकारणामध्ये? प्रत्येक बाई ही सुंदर असते. काळी काळी जरी बा महिला असेल, नाकाडवाणी छान असेल, तिचं रूप तिचं रूप आहे. प्रत्येक बाई सौंदर्यावर असते. राजकारणात हा कुठला मुद्दा आणला की सौंदर्यावरनं हे करायचे? राजकारणामध्ये कामावरनं पारख होते, तो पुरुष असो नाही तर महिला असो. एकविसाव्या शतकामध्ये आहोत आपण. जे महिला आयोग त्र्याण्णव साली स्थापन झालेलं आहे, त्यामुळे कुठंतरी अकार्यक्षमतेवर कुणीतरी बोलल्यानंतर सौंदर्याचा विषय काढायचा तर त्या हे बरोबर नाही आहे. प्रत्येकजण सुंदर आहे.
पण त्यांचंच ट्रोलिंग होत आहे.
अहो मग त्या संविधानिक पदावर आहेत, त्यांनी खरं हे ट्रोलिंग थांबवणं गरजेचं होतं ना, पण त्याच करतायत. हे आता प्रूफ झालं ना पुराव्यानिशी.
अजून काय पाहिजे? मग त्यांनाच जर हे ट्रोलिंग, ह्या गॉसिपिंग, ह्या बाकीच्या इतर चर्चा पाहिजे असेल तर त्याला आम्ही काय करणार आहेत? त्या त्या ज्या राज्य महिला आयोग पदावर बसल्यात त्यांना ट्रोलिंग थांबवता येत नाही, त्यांना कायद्याच्या कुठल्या अंमलबजावणी करता येत नाही, मग व्हा पाय उतार, आम्ही बसतो आणि आम्ही दाखवतो बघा. विरोधक जरी असले तरी ते आपल्या मा भगिनी आहेत. आपण त्यांचं जे काय आपलं चुकतंय किंवा आपण नाही चुकलेलं हे तुम्ही त्यांना सांगा. हे सांगत नाहीत, चिल्लर फुल्लर काही बोलतात, त्याच्यामुळे कोण ऐकून घेणार यांचं? एक लक्षात घ्या ना तुम्ही की तुम्ही संविधानिक पदावर बसला, तुम्हाला त्या पदाची गरिमा जपायला नको. की समजा कुणी आरोप केलेत की नाही मी ही दखल घेतली, मी हे केलं, तुम्ही तुमची प्रेस घ्या, तुम्ही बसा, तुमचे आठ जण राज्य महिला आयोगाचे आठ जण घेऊन बसा. तुम्ही जर सक्षमतेने काम केले तर प्रूव्ह it ना. तुम्ही जी माझी बदनामी केली ते आम्ही प्रूव्ह it केलं. तुम्ही संगीता ज्या ताई आहेत त्यांना धमकी केली दिली, त्यांनी गुन्हा दाखल करून प्रूव्ह it केलं.
नाही, पण राज्य महिला आयोगाचा जो काही इतिहास आहे त्या इतिहासामध्ये कदाचित पहिल्यांदा असं घडलं असेल की आयोगाच्या ज्या अध्यक्ष आहेत त्यांच्या समर्थकांविरुद्ध अशा पद्धतीचा गुन्हा दाखल झाला आहे. याकडे तुम्ही कसं बघताय?
त्यांच्या समर्थकांनी तसं कृत्य केलं ना. याआधी राज्य महिला आयोगाच्या कुठल्याही व्यक्तीने असं कृत्य केलं नव्हतं, यांनी केलं. जेव्हा कृती घडते ती कृती कायदेशीर आहे का बेकायदेशीर आहे त्याच्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार, घटनेनुसार गुन्हे दाखल होतात. लक्षात घ्या, कुणी असो, पंतप्रधान असो, मंत्री असो, कुणी असो, तो कुठल्याही मोठ्या पदावर असला तरी तो संविधानाच्या आणि घटनेच्याच याच्यामध्ये येतो. त्याच्यावर त्यांनी जो गुन्हा केला त्यानुसार तो गुन्हा दाखल केला.
नाही, पण पुढची भूमिका काय असणार आहे? कारण तुमचं जे हे शीतयुद्ध आहे हे हळूहळू वाढतच चाललेलं आहे आणि याच्यामुळे पक्षाचं नुकसान होत आहे.
माझं काही माझं माझं काही शीतयुद्ध नाहीये. मी नाव तरी घेतलंय का हो राज्य महिला आयोगाचं? हा बेल मुझे मार केल्यानंतर मी म्हणू का हा मारा मारा मारा? माझा काय संबंध आहे रुपाली चाकणकरांचं नाव घ्यायचा? माझा काय संबंध आहे राज्य महिला आयोगाचा? मला दाखवा पूर्ण प्रकरणामध्ये, मला दाखवा. माझे व्हिडिओ जुने काढून का दाखवताय आणि चुकीच्या पद्धतीने का दाखवतायत? मग मी तुमचं असं म्हणणं आहे का की मी ते ऐकून घ्यायचं का तर त्या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत आणि माझ्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष आहेत म्हणून, असं तुमचं म्हणणं आहे का? तू म्हणजे मला सांगा ना, एक बहीण म्हणून मला सांगा. नाही ताई तुम्ही त्रास सहन करा असं नाही, चाकणकरांसाठी त्रास सहन केला पाहिजे असं आहे का दादा तुमचं म्हणणं? मग मी का सहन करू? माझा त्यांच्याशी काहीच संबंध नाही आहे, माझा त्यांच्याशी कोणतं शत्रुत्व नाही आहे. माझं एवढंच म्हणणं आहे, पक्षामध्ये अनेक महिला आहेत ज्या कर्तबगार आहेत, काम करणार आहेत, त्यांना सुद्धा न्याय द्या. आणि राज्य आयोगावर ज्यांनी टीका केली आहे त्या विरोधकांना तुम्ही जाऊन विचारा की तुम्ही टीका का करता.
धन्यवाद ताई.
अ, तर या होत्या रुपाली पाटील. अतिशय स्पष्ट अशी त्यांनी भूमिका मांडलेली आहे. माझं व्यक्तिगत रुपाली चाकणकरांशी काही अ, तक्रार नाही आहे किंवा माझं काही वैर नाही आहे, परंतु त्यांच्याकडनं अशा पद्धतीचं जे ट्रोलिंग होतं आहे तर ते कुठेतरी थांबवण्यात यावं. जर थांबवलं नाही तर जशाच तसं उत्तर दिलं जाईल असं त्यांच्याकडनं स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे. तर तसे तसं थांबूया. धन्यवाद.